नमस्कार, मी देवा चपटे, आपलं डी सी नाईन मराठी न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्यासोबत नांदेडच्या सुप्रसिद्ध अँकर श्रुती आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, एकंदरीत त्या निवडणूक लढवणार आहेत. तर आपल्यासोबत स्वतः श्रुती अँकर आहेत. अ, तुम्ही या वेशभूषामध्ये दिसताय, काय लग्न वगैरे ठरलंय का?
ऍक्च्युली लग्न वगैरे काही ठरलेलं नाहीये. अं, मी एका शूटसाठी आले होते, ज्वेलरीचं शूट होतं, झालेलं आहे ते नुकतंच.
बरं, तुम्ही निवडणूक लढवणार आहात, इच्छुक आहात असं कळते.
हा. हम्म.
कोणत्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवणार आहात आणि पक्ष कोणता आहे, काय सांगसाल?
हम्म. अं, आत्ताच पक्ष काही कुठला सांगता येणार नाहीये, कारण मी प्रभाग वीस मधून उमेदवारी मागतीये. बघूयात आता पक्ष काय देतोय काय नाही.
बरं, एकंदरीत तुमच्या प्रभागात काय काय प्रश्न आहेत, ते सुटले नाहीत का आणि सुटण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात आणि तुम्हालाच लोकांनी कशामुळे निवडून द्यावं, तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला लोक निवडून देतील?
हा. हम्म. हम्म. कसं आहे माहितीये का, अं, तुम्ही माझं सिटी अपडेट नावाचं चॅनल पाहत असाल तर त्या चॅनलवरती मी खूप असे व्हिडिओ टाकत असते, स्पीड ब्रेकर असो, रोड असो, कुठले पण व्हिडिओ टाकत असते. तेव्हा माझ्याकडे कुठलंही पद नसताना, आता जर मला म्हणायचंय की माझ्याकडे जर कुठलं पद असेल तर मी किती कामं करेल त्यानंतर. आणि सामान्य जनतेचं पण हेच म्हणणं आहे की जर तिच्याकडे कोणतं पद नाहीये, ती पद नसताना पण एवढं सगळे कामं करतीये, तर मग पद आल्यावर पण किती कामं करेल ती. तर माझं म्हणणं हेच आहे की मला एखादं पद द्या, तिकीट द्या, मी नक्कीच हे लढून येईल.
बरं, एकंदरीत तुमच्या प्रभागामध्ये काय काय प्रश्न प्रलंबित आहेत, ते सुटले नाहीत?
हा.
एकंदरीत पाहायला गेलं तर कचरा असेल, घंटागाडी असेल, असे काय काय प्रश्न आहेत ते प्रभागातले सुटले नाहीत?
हम्म. हम्म. ओके. अं, पुणे मुंबईला कसं चोवीस तास पाणी असतं, तसं आपल्या नांदेडला दोन दिवसाला पाणी येतं, चार दिवसाला पाणी येतं. तर मला असं वाटतं की जर तिकीट मिळालं आणि जर चान्स मिळालाच फ्युचरमध्ये तर मी अं, सकाळ संध्याकाळ पाणी आणेन, नाहीतर मग एक दिवसाआड पाणी आणण्याचा प्रयत्न करेन नागरिकांसाठी. आणि कचऱ्याचं म्हणलं तर कचरा पण भरपूर आहे, जिथे तिथे वास येतो, कचरा ढिगढिगाणी पडलेला असतो. आणि कुठेतरी आपला पण एक प्रॉब्लेम आहे की आपण पण तो कचरा रोडवरती टाकतो, घंटागाड्या येत नाहीत, घंटागाड्यांचा आवाज येत नाही, कधीतरीच येतात घंटागाड्या. तर हा सगळा एक प्रॉब्लेम आहे, तो एक आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूयात.
बरं, या अगोदर महापालिकेवर कोणाची सत्ता होती आणि त्यांनी करायला पाहिजे तसा विकास केला नाही का, काय म्हणायचे तुम्हाला?
या आधी ज्यांची सत्ता होती ते नगरसेवक ना कधी आमच्या घरासमोर आले, ना आमच्या वॉर्डमध्ये आले, ना आमचा कधी विकास झाला, ना काही झाला. आणि मला हे सांगायचंय की जुन्या चेहऱ्यांना संधी देण्यापेक्षा नवीन चेहऱ्यांना संधी द्या. माझं म्हणणं असं नाहीये की मला संधी द्या, पण जे युवा नेतृत्व आहे, जे युवा नेते तुम्हाला तिकीट मागतायत त्यांना संधी द्या स्पेशली.
बरं, निवडणुकी म्हणलं की खर्च येतो, त्याच्यानंतर पैशाचं एका लेवल लागतं.
हम्म.
कोणत्या पक्षाकडून तुम्हाला वाटते की ते पक्ष तुम्हाला संधी देईल, काय कोणता पक्ष आहे असं काय सांगतो?
हम्म.
सध्या तरी कुठलाही पक्ष सांगता येत नाही, बघूयात आता.
हम्म.
ज्यांना वाटतं की मी त्या पक्षाची निवडणूक लढवू शकते ते पक्ष मला चान्स देतील.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात, प्रयत्न करतायत, अशा कोणत्या नेत्याशी तुमची काही चर्चा झाली का?
मी खरं तर भाजपाकडून मागतीये, आता बघूयात ते काय म्हणतायत.
हम्म. बरं, पाहायला गेलं तर या सगळ्या घडामोडी पाहायला गेलं तर अशोकराव चव्हाण भाजपचे जे आहेत त्यांनी त्यांच्या मुलीला संधी दिली, तुम्ही पण एक लेडीज आहात, त्यांच्या मुलीला संधी दिली, तुम्हाला देईल वाटतात का ते?
हम्म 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 आता त्यांनी त्यांच्या मुलीला एवढी मोठी संधी दिली आहे आणि मला वाटतं त्यांनी मला पण संधी द्यावी आणि या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
हम्म. हम्म.
तर त्यांनी त्यांच्या मला पण मुलीसारखं समजावं आणि एक ही छान संधी द्यावी, मी नक्कीच सोनं करेन.
हम्म. बरं, सोशल मीडियावर तुम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवण्याचं काम करताय, एक रील्सच्या माध्यमातून कॉमेडी करताय.
हम्म
एकंदरीत पाहायला गेलं तरुणाई तुमच्या मोठे फॉलोअर्स आहेत, त्यांना मोठं वेड आहे तुमचं, काय कारण आहे याला?
हा हा ऍक्च्युली मी म्हणजे अँकरिंग मध्ये थोडे वेगवेगळे आवाज वगैरे काढत असते आणि म्हणजे यंग क्राऊड जो आहे त्यांना छान एंटरटेन करते अँकरिंग मध्ये वगैरे. जसं की आता छोट्या मुलांचा आवाज,
ए काय करताय तुम्ही सगळेजण? किती छान दिसताय तुम्ही सगळेजण.
असं मी बोलते वेगवेगळे, म्हणजे आता सगळे असे वेगवेगळे आवाज काढते, त्यामुळे छोट्या मोठ्यांमध्ये सगळ्यांमध्येच एक आहे क्रेज.
बरं, पाहायला गेलं तर आता तुम्ही सगळे या माध्यमावर काम केलंय, सोशल मीडिया तुमचा दांडगा संपर्क आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काही राजकारणामध्ये फायदा होईल का?
हा मला मी ही सगळ्या गोष्टी फायद्यासाठी करतच नाहीये खरं सांगायचं तर.
हम्म, हम्म.
मला समाजसेवा करण्याची काय म्हणतात त्याला, समाजसेवा करण्याची इच्छा आहे मला आणि जर एखादं तिकीट मिळालं, मी की एका पदावर गेले तर मी हे सगळं नक्कीच करेन.
आवड.
आणि पद नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि पद नसलं, मला तिकीट जरी नाही मिळालं तरी पण मी या गोष्टी पुढे कंटिन्यू करेन.
काय समाजकार्य केलंय आतापर्यंत आणि पुढे करायचं काय ध्येय आहे? निवडून दिल्याच्या नंतर जनतेने आणखी काय काम करण्याचा प्रयत्न करणार आहात तुम्ही?
समाजकार्य म्हणजे नुसतं वॉर्डामध्ये जाऊन गल्ली गल्ली भेटणं, नमस्कार करणं ह्याला समाजकार्य म्हणत नाहीत.
हम्म.
समाजकार्य ह्याला पण म्हणत नाहीत की नुसतं शिबिर ठेवणं. समाजकार्य ह्याला पण म्हणत नाहीत की एखादा भंडारा ठेवणं, ह्याला समाजकार्य म्हणत नाहीत. जे लोक जे कमेंट करतात मला त्यांच्यासाठी सांगायचंय, ह्याला समाजकार्य म्हणत नाहीयेत. प्रत्येक गल्लीत जाऊन वेळोवेळी त्यांची विचारपूस करणं, वेळोवेळी कुठे जर कोणती वायर कट झालेली असेल, कोणाचा अपघात होणार असेल, ह्या सगळ्या गोष्टी, अपघात न होणं, तिथं स्पीड ब्रेकर, ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः केलेल्या आहेत. माझ्या पेजवरती तुम्ही जाऊन बघू शकता. निवडणूक लढवण्याच्या म्हणजे तिकीट मागण्याच्या आधीचे माझे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ह्या सगळ्या गोष्टीवरून मला तिकीट पाहिजे आणि मी उमेदवारीसाठी हे केलेलं आहे, अर्ज केलेला आहे.
बरं, तुम्ही म्हणताय की मी हे समाजकार्य करत होते, त्याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांनी या गोष्टी केल्या नाहीत का मग?
हम्म हम्म नाही, त्यांनी या गोष्टी केलेल्या नाहीत. त्यांचं म्हणजे सोशल मीडियाशी काही संबंधच नाहीये.
हम्म,
त्यांना मला असं वाटतं की फक्त पैसे, आणि आपल्याला ते नकोय. आपल्याला पैशाशी काही तेवढं घेणं देणं नाही, आपल्याला पब्लिकमध्ये राहून कामं करायचे, पब्लिकची.
हम्म. हम्म.
हम्म
तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागताय, अशोकराव चव्हाण यांच्याशी काही भेट झाली का किंवा त्यांच्या मुलीशी काही चर्चा झाली का या संदर्भात?
हम्म चव्हाण साहेबांसोबत माझी एक भेट झाली होती, पण तेवढं काही बोलणं झालं नाहीये.
हम्म.
मी श्रीजयाताईंसोबत पण संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, पण संवाद साधलेला नाहीये, अजून भेट झाली नाहीये.
बरं, तुम्हाला कशामुळे खात्री वाटते की त्यांच्या मुलीला संधी दिली तुम्हाला पण देताल?
हम्म. मला अशी खात्री नाहीये, पण त्यांनी, हा नाही, विश्वास पण असं म्हणता येणार नाही, पण त्यांनी जे त्यांच्या मुलीला संधी दिलेली आहे ते मला असं वाटतं की माझ्यात जो कॉन्फिडन्स आहे ते बघून त्यांनी तर मला द्यायला पाहिजे.
हम्म. विश्वास आहे का? हम्म, हम्म. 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 बरं, त्यांना भेटल्यावर काय मागणी करणार आहात तुम्ही आणि कोणकोणते मुद्दे तुमच्या प्रभागातले उपस्थित करून ते प्रश्न सोडवणार आहात?
हम्म. मला असं वाटतं की आता माझ्याकडे कॉन्फिडन्स आहे, मी बोलू शकते, जे इतर नगरसेवक बोलू शकत नाहीत.
हम्म.
मी खूप जणांचं पाहिलेलं आहे की त्यांचं बोलताना ततपप्प होतं, असे माझ्या बाजूला इंटरव्ह्यूच्या वेळेस बसलेले होते, ते लोक तिकीट मागत होते, असे बसलेले होते लोक.
हम्म. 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 हम्म.
तर माझं म्हणणं आहे की त्यांनी जर मला संधी दिली ना तर वॉर्डासाठी तर मी खूप जास्त विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. महिला सुरक्षिततेसाठी आमच्या वॉर्डामध्ये सीसीटीव्ही, लहान मुलांसाठी गार्डन, कचऱ्यासाठी घंटा गाड्या, परत अजून वृद्धा जे वृद्ध आहेत, आजी आजोबा असतात त्यांच्यासाठी वाचनालय, अशा सगळ्या गोष्टी मी करणार आहे.
बरं, आता काय आहे माहिती आहे का, उमेदवारी म्हणलं मागायला गेलं की धनदांडग्या उमेदवारांना उमेदवारी ऐन टायमाला जाहीर करतात असं शहरामध्ये बोललं जाते.
हम्म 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 हम्म
तुम्ही सामान्य कुटुंबातले आहात, सामान्य कुटुंबातल्या मुलींना, युवकांना अशोकराव संधी देताल का?
हम्म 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 मला असं वाटतं की त्यांनी संधी द्यायला पाहिजे, कारण बिहारमध्ये जशी मैथिली ठाकूरला संधी दिली, एम एल ए ची संधी दिली, मग श्रुती अकोलकरला नगरसेवकची संधी का नाही देऊ शकत?
हम्म. हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं त्यांनी संधी द्यायला पाहिजे. ती तर एम एल ए झाली, आपण नगरसेवकला ते संधी का नाही देऊ शकत?
हम्म.
त्यांनी संधी द्यावी.
बरं, हे सर्व प्रवास आहे तुमचा, सोशल मीडिया स्ट्रॉंग, त्याच्यानंतर कॉमेडी असेल, अँकरिंग असेल, त्याच्यानंतर जनतेचे तुम्ही प्रश्न तुमच्या माध्यमातून मांडताय.
हम्म हम्म हम्म
एकंदरीत हे सर्व प्रवास करताना काय काय अडचणीला समोर जावं लागेल?
ह्या सगळ्या अडचणींना लोकांच्या कमेंट्स वगैरे त्या तर काय चालतच राहतात, पण लोकांचं म्हणणं आहे की मग तुझी अँकरिंग कोण करणार?
हम्म. हम्म. हम्म.
मग मी अँकरिंग बाजूला ठेवून जर मला नगरसेवकचं पद भेटलं तर मी नगरसेवक माझ्या वॉर्डासाठी जास्तीत जास्त काम करणार आहे अँकरिंग बाजूला ठेवून.
हम्म.
हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मी खरंच बाजूला ठेवणार आहे अँकरिंग आणि माझं माझं हे नगरसेवकचं काम करणार आहे, वॉर्डासाठी काम करणार आहे, समाज कार्य करणार आहे.
हम्म. हम्म.
अडचणी तेवढ्या काही नाहीयेत, ठीक आहे, पण मेहनत करावं लागते, मेहनतीशिवाय काहीच नाहीये दुसरं.
बरं, तुम्ही अशोकराव चव्हाण यांच्या मुलीच्या चॅनलमध्ये सुद्धा काम केलंय असं कळतंय, त्यांच्याशी तुमची मैत्री आहे, त्यांच्याशी काही बोलणं झालंय का तुमचं?
हम्म हम्म ताईंशी अजून तर काही बोलणं झालेलं नाहीये माझं.
हम्म.
हो, नमस्ते नांदेडला मी काम करत होते याआधी, त्यानंतर मी माझं स्वतःच पेज काढलं, मग त्यानंतर सिटी अपडेट.
हम्म. हम्म. बरं बरं, मग बीजेपीचे कोणत्या उमेदवाराशी बोलणं झालंय का तुमचं?
बीजेपीचे उमेदवार कॉन्टॅक्टमध्ये तर सगळेजण आहेत,
हां हां.
नेत्याशी कोण्या बोलणं झालंय का?
अं, सगळेजण आहेत कॉन्टॅक्टमध्ये, पण आता सगळेजण सध्या बिझी आहेत, सगळ्यांचं शेड्यूल सध्या सगळं बिझी आहे, त्यामुळे कोणाशी अं, बोलणं होत नाहीये.
हम्म. हम्म. बरं, प्रभागाची अगदी बिकट अवस्था आहे, त्याचा चेहरा मोहरा बदलणार आहात तुम्ही.
हा,
सर्वात पहिल्यांदा प्रश्न कोणता हाती घेसाल, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात पहिले आमच्या भागातल्या ज्या महिला आहेत त्या घरी बसून त्यांना कसा अं, रोजगार तर म्हणता येणार नाही, म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी एक असं काम म्हणता येईल, काम काहीतरी बघ, रोजगाराची संधी तर नगरसेवक नाही देत ना, हे मी ऐकलंय.
हम्म. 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 रोजगार. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर अं, आप- आपण असं काहीतरी असं काहीतरी वेगळं काम घेऊया त्यांच्यासाठी, जे ते त्यातून पैसे कमवू शकतील.
हम्म,
आणि एक अं, नवीन युवकांसाठी काहीतरी करूयात,
हम्म.
युवक ज्याच्यातून पैसा कमवू शकतील, कारण सध्या युवक खूप बेरोजगार आहेत असं मी ऐकलंय, तर ते काहीतरी करूयात.
हम्म. हम्म. बरं, ही ज्वेलरी वगैरे दिसते, काय याच्या मागं, म्हणजे काय कुठं ऍड वगैरे करायला गेला होता, काय कोणता कार्यक्रम होता?
हम्म. हा, अं, मी आता मलाबारमध्येच आहे, मलाबारमध्येच मी ऍडला आले होते, त्यांची नवीन ज्वेलरी एक लॉन्च झालेली आहे, त्यासाठीच आले होते.
हम्म. बरं, नक्कीच.
हा,
तर आपण पाहिलं असेल या नांदेडच्या फेमस अँकर श्रुती होत्या. एकंदरीत अशोकराव चव्हाण यांनी त्यांच्या मुलीला जशी संधी दिली तशी मला पण मुलगी समजून एक संधी द्यावी अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक त्यांच्या वीसचा चेहरा मोहरा त्या निवडून आल्याच्या नंतर बदलणार अशी देखील प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते.
वीस.
आता भाजपचे अशोकराव चव्हाण त्यांच्या मुलीला जशी संधी दिली तशी श्रुती अकोलकरला पण संधी देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.